चला
हा हा आली
मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. ओढ पंढरीच्या सायकलवारीची आजचा हा चौथा दिवस आहे आणि आपण आज विटा ते चोराडे फाटा आणि चोराडे फाटा ते विटा असा आपण 50 किलोमीटरची आजची थोडीशी लॉंग राईड करणार आहोत. आणि समोर पाहताय तुम्ही सूर्यनारायण वर येऊ लागलाय. हे रेळचं पात्र आहे, हे पात्र तुडुंब भरलेलं आहे आणि पूर्व दिशेला हा सूर्य हळूहळू हळू वर येऊ लागलेला आहे. या पात्रावर पक्षी उडत आहेत. तुम्ही एक गंमत पहा, या ठिकाणी या नदीच्या पात्रामध्ये एक लाईटच्या तारा गेलेल्या आहेत. या तारावर किती सुंदररित्या पक्षी सकाळी सकाळी पहाटेच्या वातावरणामध्ये बसलेले आहेत आणि हा सगळा आजूबाजूचा सुंदर परिसर. मित्रांनो, खिराडे वांगी आलेला आहे आणि आपलं 15 किलोमीटर या ठिकाणी पूर्ण होत आहे. गावच्या पुढं आपण जरा थांबलो आहोत, थोडंसं आपण वॉटर रिफिल करूया आणि आपण थोडंसं पाणी पिलोय.
तिथं थांबायचं नाही बरं का. हा लगेच लगेच चौकात घरी जायचं.
थोडंसं या ठिकाणी मॅडम स्ट्रेचिंग करतायत.
हा 23च्या ॲव्हरेजनं जाऊ दे, 21च्या ॲव्हरेजनं, 21 22च्या ॲव्हरेजनं गेलाय तुम्ही.
आपली बच्चे कंपनीसुद्धा पुढे गेले आहे, त्यांना सांगितले नॉनस्टॉप 25 किलोमीटर मारायचं, त्याच्यामुळं ते थांबले नाहीत.
हा थांबू नका, डायरेक्ट माघारी चला.
आणि थोडेसे नवीन मेंबर आहेत, हे पाठीमागं आहेत.
हा
शिंदे सर त्यांना सूचना देतात फोनवरून, कारण सुरक्षितता ही महत्त्वाची आहे. ग्रुप हा फुटता कामा नये, मागं पुढं आपल्याला थांबायला लागतं. आणि आपण पाठीमाग पाहतोय पण अजून लांब आहेत आपले जे नवीन मेंबर आहेत ते थोडेसे पाठीमाग आहेत आणि येत आहेत, तोपर्यंत आपण थांबूया. चला थांबा, वॉटर रिफिल करून घ्या, पाणी प्या.
पाणी वगैरे घ्या, साईडला लावाय सायकल. ते बऱ्यापैकी जे प्रोफेशनल आहेत त्यांनाच त्याची किंमत आहे.
आपल्याला प्रवीण शिंदे सरांनी आपल्याला स्ट्रेचिंगबद्दल थोडीशी माहिती सांगितली. असंच आपण cycle ride करत असताना छोटीशी थोडी थोडी आपल्याला उपयोगाची अशी माहिती आपण घेत जाऊया आणि आपली ही सायकल चळवळ अशीच वाढत जाऊया. तयार आहे पुढच्या प्रवासाला. आपले एकूण 20 किलोमीटर झालेले आहेत आणि फक्त 5 किलोमीटर आपल्याला चोराडे फाटा राहिलेला आहे. आपली भटकंती पण तयार आहे. चला तर पुढे जाऊया.
6:30ला 5ला हल्ला का तुम्ही?
आम्ही 5:40ला हल्लोय.
मित्रांनो, तुम्हाला जे समोर सायकलचं चाक दिसतंय ते कुठं कुठं जाणार आहे काय माहीत नाही. आपले जाधव सर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत.
नमस्ते.
खरं तर खूप सायकलची आवड. आता मला वाटतंय हे नवीन सायकल लवकरच घेत आहेत. <laughs> आपले समोर पण सगळे महिला रायडर चालू आहेत. सकाळच्या पहाटेच्या सुंदर वातावरणाचा आनंद घेत हे विटा ते चोराडे फाटा अशी आपली राईड चालू आहे. मित्रांनो, पुढे पाहताय तुम्ही, पुढे पण आपले सायकलिस्ट आहेत आणि पाठीमागं पण सायकलिस्ट आहेत. एका वेळी तुम्हाला दोन्ही सीन दाखवतोय. मस्त आणि छान वातावरण. टोमॅटोची शेती आहे. टोमॅटोचा प्लेट कसा बहरलाय बघा. आणि पूर्व दिशेला हा सूर्यनारायण वर आलाय. आणि आपण चोराड्याच्या फाट्या चोराड्याच्या दिशेने आपला हा प्रवास चालू आहे. ऊन वाढायच्या अगोदर आपल्याला परत माघारी यायचं आहे. मित्रांनो, हा जो शॉर्टकट विटा सातारा हा जो रोड आहे हा ऐतिहासिक आहे आणि खूप कालापासून हा उमरजपासून आपल्याला शॉर्टकट जर विटाला यायचं असेल तर आपल्या कराडच्या ऐवजी या मार्गाने लोक येतात. सुंदर रोड झालेला आहे. समोरून तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत नाही, पण थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खूप सुंदर गुळगुळीत, एवढाही गुळगुळीत नाही की स्लिप होईल. मस्त आहे, छान आहे. आमची बच्चे कंपनी चोराडे फाटा करून परत आली. वा वा, छान छान. चला मित्रांनो, मी तुम्हाला कुठल्या तरी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की सायकलिंग हा मिड रेंज व्यायाम आहे. कारण आपण जर वॉकिंग करायचा व्यायाम केला तर वॉकिंगचा कुठला प्रकार तुम्ही करताय, स्लो, फास्ट, मीडियम, याच्यावर तुमची कार्यक्षमता अवलंबून आहे. आणि तुम्ही जर रनर असाल, मॅरेथॉनर असाल किंवा तुम्ही जर लॉंग रन करत असाल तरी पण आपली जी ऊर्जा आहे ती फास्ट त्यामध्ये संपत असते. मात्र सायकलिंग हा असा व्यायाम प्रकार आहे, मला तरी खूप आवडतो. हा मिडरेंज व्यायाम आहे, आपल्याला कधीही थांबता येतं. चला निसर्गामध्ये जाऊन आपल्याला आनंद घेता येतो. आणि समजा जर दमला तर थोडंसं उताराला वगैरे आपल्याला पाय शांत ठेवून आपल्याला विश्रांती घेता येते आणि जास्त अंतर आपल्याला कापता येतं. त्यामुळं तुम्ही सायकलिंग करत जा. आणि सायकलिंगचा महत्त्वाचा दुसरा एक फायदा तुम्हाला सांगायचा राहिला की आपल्या निसर्गाची जपणूक होते. आपला व्यायाम होतोच तर होतोच, हां, पण मात्र पेट्रोल लागत नाही आणि निसर्गामध्ये कार्बन डायऑक्साईड किंवा अन्य घातक वायू सोडले जात नाहीत, त्यामुळे आपला निसर्ग स्वच्छ सुंदर राहतो. आता फक्त चोराडे फाटा आपल्याकडं 2 किलोमीटर शिल्लक आहे आणि तिथून आपण परत निघणार आहोत. आणि तुम्ही पूर्व दिशेला पाहताय, हा जो छोटासा डोंगर दिसतोय, लांब दिसतोय, तुम्हाला दिसतोय का नाही बघा जरा थोडंसं झूम करून. हा यमाई देवी औंध चा हा डोंगर आहे. या ठिकाणी यमाई देवीचं सुंदर आणि प्राचीन काळातलं मंदिर आहे. हेमाडपंथी दगडी बांधकामाचं मंदिर आहे. आपण आपल्या पाठीमागच्या औंधच्या 51 किलोमीटरच्या रनमध्ये हे आपण मंदिर दाखवलेलं होतं. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. 51 kilometre ultra run, night run असा व्हिडिओ आहे. आणि आता आपल्या चोराडे फाटा जवळ येतोय. खरं तर मी थोडंसं पुढं आलोय, सोलो राईड करत आहे, कारण मला थोडंसं डबल भूमिका बजावावी लागते. सगळ्या ग्रुपबरोबर सायकलिंग पण करावं लागतं आणि थोडंसं मागं पुढं राहून तुम्हाला आनंद देण्यासाठी व्हिडिओ शूटिंग पण करावं लागतं, व्लॉगिंग करावं लागतं. आणि हा माझा आवडता छंद आहे. रजनी पवार मॅडम आलेले आहेत. आपलं 25 किलोमीटर पूर्ण झालेलं आहे. आजचा हा आपल्या प्रॅक्टिस राईडचा चौथा दिवस अर्ध पूर्ण झालाय. कॅडबरी मस्तपैकी. हा, ही कॅडबरी ही आपल्याला चांगलं डाएट आहे सायकलिस्टसाठी, कारण याच्यामध्ये हाय एनर्जी असते आणि आपल्याला हे दीर्घकाळ आपल्याला एनर्जी आपली टिकून ठेवते. होय, आपण
माझं नाव दगडू सोपान क्षीरसागर, वनरक्षक लेंगरे. 50 किलोमीटर राईडसाठी आलेलो आहे. pandharichi vari येथे जाण्यासाठी प्रॅक्टिससाठी आलेलो आहे.
आपली विश्रांती आता पूर्ण झालेली आहे. जास्त वेळ थांबल्यानंतर थोडंसं ऊन वाढण्याची शक्यता आहे. आपण आता निघूया.
मी रजनी अवधूत पवार pandharpur वारीसाठी प्रॅक्टिस करत आहे. 6 ते 7 जुलैसाठी ही प्रॅक्टिस आमची रोज चालू राहणार आहे. ही आमची चौथी प्रॅक्टिस राईड आहे, 50 kilometre. Thank you.
Rajani Pawar madam हे आपल्या सायकल प्रेमी क्लब मधल्या सायकलिस्ट आहेत आणि आपल्या pandharpur वारीसाठी सुद्धा या येणार आहेत आणि त्यांची ही आपल्याबरोबर चौथी ही सायकल प्रॅक्टिस राईड आहे. मित्रांनो, मी चोराडे फाटा सोडलेला आहे. आता विटेच्या दिशेने आमचं मार्गक्रमण चालू आहे. मित्रांनो, हे आहेत आपले सायकलिंग क्लब विटाचे सदस्य आणि आज आज विटा ते औंध असा त्यांचा प्रवास चालू आहे. सायकलची प्रेरणा घेऊन हे आज रविवारच्या सुट्टीचा दिवस काढून ते प्रवास करत आहेत. त्यांना पुढच्या प्रवासासाठी आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद. मित्रांनो, आपण आता परतीच्या वाटेवर आहोत आणि आपण एक 25च्या स्पीडनं चाललोय. रस्ता छान सापडलाय आणि आपण थोडंसं अंतर कमी करतोय. आपल्याला 50 किलोमीटर हे अंतर साधारण 2 तासामध्ये संपवायचं आहे. गाणी छानपैकी ऐकतोय आणि गाणं ऐकत ऐकत सायकलिंग करतोय. स्वर्गीय आनंद.
कमी करून पुन्हा घेऊ का?
मित्रांनो, आम्ही पुन्हा
ओके.
येरवेच्या नदीच्या पुलावर आलेलो आहोत.
आता खाली घेऊच नाही.
हा नेवरीच्या अलीकडे 2 किलोमीटरवर असणारा हा ब्रिज आहे आणि नेवरी इथून फक्त 2 किलोमीटर आहे.
आता त्यावर जाऊन दुरुस्त करायला नाही, चेन बिन लावायला बिन करून जाऊ थोडी.
येरा नदीचं पात्र.
ते पण जरा बदला.
या ठिकाणी थोडंसं आम्ही थांबलोय.
सगळ्यांचा फोटो घेऊ.
पाण्याची नितांत गरज आहे. एक बाटली संपली आपली, दुसरी बाटली आपण खोलूया.
आणि घरात केलं की घरात
जाताना एक 25 किलोमीटरला एक बाटली झाली आणि जाताना 25 किलोमीटरला एक बाटली आहे.
त्यांची पहिली 50 आहे हो, त्यामुळे त्यांचे अपघात होत असणार आहे पक्की.
2 बाटल्या भरपूर झाल्या 50 किलोमीटरला. थोडं नकोस.
श्रेष्ठवाला आहे, श्रेष्ठवाला आहे.
मित्रांनो, तुम्हाला एक आश्चर्य दाखवणार आहे. आम्ही या राईडच्या दरम्यान आम्हाला एक सुंदर विहीर सापडली आणि जुन्या परंपरेतली ही विहीर आहे. आणि तुम्ही कधी पाहिले का बघा, समोर बघा सर्वांनी ही विहीर किती मस्त आहे, छान निथळ सुंदर पाणी आहे. आणि हे आपले नेवरीचे सगळे स्विमर दररोज या ठिकाणी येतात आणि मनसोक्त आनंद या ठिकाणी घेतात. जर आपण जवळून या विहिरीचं थोडंसं दर्शन घेऊया. ह्या त्याच्या सायकली पडलेल्या आहेत तिथं. आणि ही विहीर किती मस्त आहे. आता असं वाटायला लागलं की कपडे काढावेत आणि पोहावं, पण आपल्याला वेळ कमी आहे, जायचं आहे. सगळे रायडर आपले पुढे गेलेत. तुम्हाला विहीर दाखवायची होती म्हणून मी थांबलो थोडा वेळ. हे जुनं कटडं, आता हे कटडं कुठं बघायला मिळत नाही, पण छान पाणी आहे, सुंदर आहे, स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे, नितळ आहे, कुठलीही घाण नाही. हे आपले पैलवान नेवरीचे. कसं वाटतंय रे पोहायला?
एक नंबर.
छान वाटतंय काय? हां,
हो.
दररोज येता?
हो, दररोज येतो.
किती लोक असतात इथे?
आम्ही लय जण असतो, 10 एक जण असतो. आज कमी आहे तसं.
बर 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 बर, छान.
दुपारचे लय येतात.
दररोज येत जावा, छान आहे, व्यायाम चांगला आहे.
हो.
हां, चला, नेवरीजवळ थांबलोय. इथं माऊली वडापाव आणि भजी भेळ सेंटर, इथं एक छोटासा नाश्ता आपण करूया. समोर पाहताय भजी आणि पोहे, आणि या भज्या आणि पोह्याचा आपण आनंद घेऊया. थोडंसं राहिले आता 6 किलोमीटर.
मित्रांनो, नाश्ता झालेला आहे, वरनं कॉफी पण पिलो आहे. आता आपल्याला जायचं आहे, 6 किलोमीटर राहिलं आहे नेवरी ते विटा. चला तर, माऊली वडापाव भजी भेळ चहा, नेवरी हजारे बंधू, मस्त क्वालिटी आहे. भजी आणि पोहे यांचं मिक्स कॉम्बिनेशन केलं आहे, चांगली क्वालिटी आहे. मित्रांनो, विटा फक्त 2 किलोमीटर राहिलेलं आहे आणि समोर पाहताय हे विटा शहर आहे आणि आपण 5 मिनिटामध्ये आपण विटा शहरामध्ये पोचतोय आणि आपलं आजचं 50 किलोमीटरचं जे टार्गेट होतं ते पूर्ण होतं आहे. आणि हे आजचा जो पंढरीच्या सायकलवारीचा चौथा दिवस प्रॅक्टिस राईड या ठिकाणी संपन्न होणार आहे. pandharichi vari saykalvari आजचा हा चौथा दिवस या ठिकाणी प्रॅक्टिस राईड म्हणून आज संपन्न झाली आहे. विटा या ठिकाणाहून फक्त 2 किलोमीटर राहिलेला आहे. आपण आजची ही राईड यशस्वीरित्या 50 किलोमीटरची पूर्ण केली. आपण हे सर्व सायकलिंगचे निसर्गाचे व्हिडिओ आपण bhatkanti live या यूट्यूब चॅनेलला, त्याचबरोबर bhatkanti live या फेसबुक चॅनेलला, पेजला आणि प्रोफाईलला आणि इंस्टाग्रामला शेअर करत असतो. आपण या राईडचा अनुभव घेऊ शकता, त्यामधून तुम्ही सायकलिंगची प्रेरणा घेऊ शकता आणि व्यायामाची आवड जोपासू शकता आणि निसर्गाची जपणूक करू शकता. तर मित्रांनो, थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या राईडला उद्या भाग 5मध्ये. धन्यवाद.